श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ते कसा हल्ला झाला, कधी आला होता बिबट्या, हे आपण इथं असलेल्या जे काय आहेत त्यांच्याशी संवाद साधून समजून घेऊ. कधी झालं ही घटना?
रात्री एक 3:30 3:45च्या दरम्यान कुत्री भुकायला लागली.
हां,
कुत्री भुकायला लागली म्हणून भगवान बोराडे म्हणून रेडकाचे मालक आहेत ते बाहेर आले. तर इथं एक बिबट्यानी हे करत होतं, खात होतं, त्याला त्याला हुसकावून लावलं. परत एक अर्ध्या तासाने ते येऊन त्यांनी हे केलं. साधारणतः 3:45च्या दरम्यान झाले.
आज पहाटे 3:45च्या दरम्यान.
3:45च्या दरम्यान.
आता इथं शेजारी बकरांचा वाडा आहे, हा कोणाचा आहे?
हा त्यांचाच आहे, मालकांचाच आहे. हो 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 हो.
हे भगवान बोराडे यांचाच आहे. इथं किती दिवसापासून बिबट्या आहे?
गेले 6 महिने झालं चालू आहे. 6 महिन्यापूर्वी पण असंच एक रेडकू खाल्लं होतं त्यांचं. त्यावेळी पंचनामा केला होता. वन विभागाला सांगितलं, त्यांनी पिंजरा आणून दिला, पण भक्षक नाही दिलं त्यांनी. ते म्हणले भक्षक तुम्ही ठेवा. आणि वारंवार सांगून सुद्धा ते काही ॲक्शन घेत नाही वन विभाग.
म्हणजे वन विभाग तुम्हाला पिंजरा देतोय पण भक्ष्य देत नाही.
देते, भक्षक देत नाही. ते भक्षक आपण शोध, हा आम्ही ठेवायचं.
भक्ष्य तुम्ही ठेवायचं, हा कोणता न्याय?
हेच काही कळत नाही. आणि इथून मागं असंच चाललेलं आहे. गेले 2 वर्ष आम्ही सांगतोय ते पिंजरा येतो, भक्षक आम्ही बघायचं, मग ते पकडलं जाणार. पण पिंजरा कमीत कमी 15 दिवस होता, वाघ काही त्याच्यात सापडला नाही बिबट्या.
ह्या परिसरात किती लोकवस्ती आहे?
इथं साधारणतः कमीत कमी 60 ते 70 लोकवस्तीचं गाव आहे. लहान मुलं आहेत, लहान मुलं दिवसभर फिरत असतात, खेळत असतात. आणि कमीत कमी 5 ते 6 बिबट्यांचा वावर आहे या ठिकाणी परिसरात.
हे परिसरात 6 बिबट्यांचा वावर आहे असं तुम्हाला म्हणायचं.
हो हो. 3 दिवसापूर्वी रात्री 11:30च्या दरम्यान पाणी बदलण्यासाठी जात असताना मी माझ्या वाहनाने चाललो होतो. त्यावेळी बिबट्या एक 10 फुटावर येऊन उभा राहिला, धावला अंगावर. त्याचं रेकॉर्ड माझ्या गाडीच्या डॅशकॅममध्ये झालं, ते पण पाठवलेलं आहे मी. आमच्या इथं रात्रीचं तर आहेच आहे, पण दिवसासुद्धा दिसते. मजूरदार असतील तर त्यांच्या मागे एक माणूस उभा राहावा लागतोय. आजूबाजूला ऊस शेती आहे. आत्ता माझ्याकडे आत्तासुद्धा फुलांची तोडणी चालू आहे. 6 बाया कामाला आहेत, पण त्यांच्या मागे एक जण उभाच राहावं लागते, कारण की शेजारी ऊस असल्यामुळे कधीही बिबट्याचा हल्ला होऊ शकतो. आता याच्यासाठी वन विभागाने ठोस पावलं उचलावी ही विनंती त्यांना.
बेल्हे परिसरात इथं ह्या परिसरात 6 बिबट्यांचा वावर आहे असं यांचं म्हणणं आहे. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा दिला जातोय वन विभागाकडून, मात्र खाद्य का दिलं जात नाही, भक्ष्य का ठेवलं जात नाही? हा वास्तविक जिथं पिंजरा लावतो किंवा बिबट्याच्या बंदोबस्तासाठी वन विभागाने पावलं उचलत असताना पिंजरा दिल्याच्या नंतर भक्ष्य देणंही गरजेचं असतं, मात्र का दिलं जात नाही, का चोरपणा केला जातोय, हा इथं प्रश्न उपस्थित होतोय. बिबट्याच्या हल्ल्यात ज्यांचं रेडकू मेलं त्या मावशी आपल्यासोबत आहेत. मावशी, कसं झालं, काय सांगाल?
आता ते रात्री मस्त कुत्री बुकत होती, पण आम्ही झोपत याच्यात कवर जागायचं. आणि ते 3 3:30च्या दरम्यान झालं, पोर बाहेर आलं तर ते गेलं होतं. परत परत 3 बारा येत होतं, कवर आम्ही जागायचं. परत ही बारकाले लेकरं आहेत आमची, त्यांना कवर हां.
म्हणजे हे वन विभाग याच्या बाबतीत काही करतं का नाही फॉरेस्टवाले काही?
नाही ना, आम्हाला म्हणतात ठेवा, आता आम्ही कवर ठेवायचं आणायचं ते.
नाही नाही, पिंजरा देतात
पिंजरा देतात, पण ते ठेवायचं काय आम्ही?
त्याच्यात काहीच ठेवलं जात नाही.
ठेवायला नाही जात आम्हाला म्हणतात ठेवा, आता आम्ही कवर ठेवायचं कवर आणायचं जायचं ते आम्हाला भला भेव नाही का जायचं नाही यायचं काढायचं ते.
हो.
बरे बारका लेकरं आमची महिला, आम्ही त्यांच्याकडे लक्ष द्यायचं का?
म्हणजे शेतातली कामं करता येत नाहीत.
हा, करताच येत नाही, यांच्यावर ध्यान ठेवावं लागतं ना. दिवसा दिसतंय बरं ते कुत्री आमची किती नेल्यात आता. हं?
आपण पाहतोय बिबट्याच्या उपद्रवामुळे हे जे काही परिसरातली कुटुंब आहेत हे पूर्ण दहशतीखाली आहेत.
हा,
यांना रात्रीचंही घरात थांबावं लागतंय आणि दिवसाही शेतीतली कामं करणं बंद झालीत. वन विभागाने ठोस पावलं उचलून कुठंतरी या बिबट्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे.
हा, यांच्यावर ध्यान ठेवायला लागत.
त्याबरोबर शेतकऱ्यांना भयमुक्त, बिबट्यापासून भयमुक्त करणं गरजेचं आहे.